Nagpur जिल्ह्यातील सावनेरमध्ये EDची छापेमारी. सावनेरमधील काही रेती व्यावसायिक आणि इतर ठिकाणी छापेमारी केली गेली आहे. ठाकरेंच्या सेनेचे नागपूर जिल्हाध्यक्ष उत्तम कापसेंच्या घरी आणि कार्यालयावर छापे पडलेले आहेत. तर पहाटेपासून 4 ते 5 जणांवर छापा पडल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकचे तपशील ते देतील. जितेंद्र.
नक्कीच विक्रांत, सध्या मी जो उभा आहे तो नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यामध्ये आहे आणि सावनेर तालुक्यातील ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत उत्तम कापसे यांच्या घरी देखील ईडीने सकाळपासून ही कारवाई सुरू केलेली आहे. आज पहाटेपासून नागपूर छापा असेल इथे जे ईडीने कारवाईला सुरुवात केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी रेड आहे किंवा ही जी ईडीची कारवाई आहे ही रेतीशी संबंधित जे व्यावसायिक आहेत त्यांच्याशी संबंधित जे व्यावसायिक आहेत त्यांच्या घरी आणि कार्यालयावर ही ईडीची रेड आहे. आपल्याला नागपुरातील हे सावनेर तालुक्यातील उत्तम कापसे यांचं हे निवासस्थान आहे. इथे आपण पाहू शकतो की केंद्रीय सुरक्षा बलाचं एक पथक देखील आहे आणि ईडीचे जे अधिकारी आहेत इथे 4 अधिकारी असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर विनोद गुप्ता असतील, अमित राय असतील यांच्या घरावर देखील ही ईडीने कारवाई सुरू केलेली आहे. सकाळपासून ही कारवाई सुरू असून मध्य प्रदेशातील रेतीची तस्करी असेल किंवा मध्य प्रदेशातील बनावट रॉयल्टी असेल आणि त्याच्यामुळे झालेलं राज्याचं महसुलाचं नुकसान असेल या संबंधाने ही कारवाई असल्याची सध्या तरी माहिती मिळते. आणि यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे असतील किंवा काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांच्याशी काही संबंधित जे व्यक्ती आहेत त्यांच्यावरही ईडीची रेड पडलेली आहे. आणि आता जवळपास ही कधीपर्यंत चालते किंवा यामध्ये काय नेमकं कागदपत्र मिळतात याच्या अगोदर या कारवाईमध्ये पोलिसांचीही तक्रार झालेली होती. आता त्यानंतर पोलिसांनी ही पूर्ण जे प्रकरण आहे ते ईडीकडे सोपवलेले आहे. आता ईडीने आपली कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे नेमकं या प्रकरणात काय समोर येतं ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.